आनंद, कोणी निवडून आला काय, कोणी पडला काय, आम्हाला त्याच्यात काय आनंद. आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं आव्हान आहे, आपल्याला त्याच्यात आनंद नाही. यांचे लेकरं मोठे होतील, आपल्या लेकराचं काय? आपला आरक्षणाचा विषय, त्यामुळे 4 जूनला आमरण उपोषण कठोर सुरू होणार आहे. आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. हे निवडणुका येतील जातील, हे दरवर्षीच आहे, हे का नवीन आहे का 10 पिढ्यातून एकदा येणार आहे? हे निवडणुका हमेशाच आहे. दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा. कोणी पडला तरी त्याच्याबद्दल पोस्ट करायचे नाही, कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट करायचे नाहीत. कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला, नाही बोला, हे विषय आपण घ्यायचाच नाही. पडलेल्याला बोलायचं नाही आणि निवडून आलेल्याला बोलायचं नाही, कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला छेडायचा प्रयत्न करतील, मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील 4 तारखेला, मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील, जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल.
गणेश भोमवार.
शांत राहा. संयमात खूप ताकद आहे, शांततेत खूप ताकद आहे. करू द्या त्यांना काय चुका करायच्या ती, नंतर बघता येईल. परंतु 4 तारखेला कोणीच कोणी पडला तरी आनंद व्यक्त करू नका आणि कोणी निवडून आला तरी करू नका. आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका, निवडून आला तरी पण करू नका, कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान ठेवायचं, जातीवाद होऊ द्यायचा नाही, सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपणच घ्यायची. आणि पिढ्याना पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती, जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं. आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना, की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल. शांतता राहिली पाहिजे राज्यात, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. हे माझ्याकडून जाहीर समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहावं. आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की या गुलालात आपल्याला आनंद नाही, आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा, आम्हाला त्या गुलालात आनंद आहे. म्हणून 4 जूनला मी उपोषणाला बसणार, ही 3 महिन्यापूर्वीच घोषणा केलेली, किती संकट आले तरीही बसणार.
दादा, तुम्ही 288 उमेदवार जे आहे ते विधानसभेला उभं करणार असल्याचं सांगितलंय. त्याला उत्तर देताना नाना पटोले आणि संजय शिरसाट यांनी म्हटलंय की लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, पक्ष काढण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी पक्ष काढून लढलं तरी काय ते नाही, म्हणजे लोकशाहीमध्ये अधिकार आहे असं ते म्हणतात.
नाही नाही, हे बघा, राजकारण माझा मार्ग नाही, मी पहिल्यापासूनच ते बोलतो, आजच नाही, आणि माझ्या समाजाचा पण. आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे. आरक्षण द्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला पुरावे पाहिजे होते, आधार पाहिजे होता कायदा पारित करायला. तुम्हाला 57 लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली, तिला 5 महिने आता उलटून गेले, इतक्या दिवस लागत नाही अंमलबजावणी करायला. त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही. आम्हाला आमचा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा. आम्हाला राजकारणाकडं मलाही जायचं नाही, माझ्या समाजालाही जायचं नाही. पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन 288 उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार, 100% करणार.